नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक दोनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. नेर पोसोपंत कापूस लोकल आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक अकराशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक आठशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक सातशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक बाराशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल.
पारशिवनी कापूस एच वर मध्यम स्टेपल आवक तेराशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तीनशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोन हजार तीनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.